एज्युकेशन सोसायटी यांच्यातर्फे हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. संस्था चालकाच्या ज्या वेगवेगळ्या अडचणी आहेत त्या नामदार मंत्री महोदयांपुढे मांडण्यात आल्या आणि त्यांनी तातडीने उद्या तीन वाजता मीटिंग मंत्रालयात बोलावलेली आहे आणि याच्यामधले जे काही प्रश्न आहेत जे तातडीनं सोडवता येतात ते सोडवण्याचा ते प्रयत्न करणार आहेत. अत्यंत चांगली मीटिंग झाली. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून शिक्षण संस्था चालक या ठिकाणी आलेले होते आणि प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीने आणि अनएडेड एज्युकेशन असोसिएशनने हा चांगला इनिशिएटिव्ह घेतला आणि याचा परिणाम नक्की चांगला होईल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
सर, यात दोन प्रामुख्याने मुद्दे होते की नवीन कॉलेजांना मान्यता देऊ नये आणि स्कॉलरशिपचा मुद्दा मांडला गेला.
नवीन कॉलेजला कोणत्या मान्यता देऊ नये, तर ज्याची संख्या जास्त आहे, ज्या कॉलेजेसची संख्या जास्त आहे आणि विद्यार्थ्याची संख्या कमी आहे तेवढ्याच्या बाबतीत फक्त तो तसा प्रश्न होता.
मेडिकल कॉ हो.
की.